राज्यपाल डॉक्टर सी पी राधाकृष्णन आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज मुंबई इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या कामाचा आढावा घेतला. स्मारक भूमिपूजनस्थळी राज्यपाल डॉक्टर सी पी राधाकृष्णन यांनी पुष्पांजली अर्पण केली. तसंच बुद्धवंदना करून बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी स्मारकाच्या कामाची ध्वनिचित्रफीत आणि सादरीकरण उपस्थितांना दाखवण्यात आलं. केंद्र सरकारच्या पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना अंमलात आणली आहे. या अंतर्गत लाभार्थींना दरमहा तीनशे युनिट निशुल्क वीज दिली जाणार आहे. याविषयी वीज ग्राहकांना माहिती व्हावी याकरता नागपूर महावितरणतर्फे नंदनवन भागात स्कूटर रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. शांताराम पंत खिरवडकर स्मृती शास्त्रीय संगीत महोत्सव दोन हजार चोवीस येत्या शनिवारपासून नागपूरच्या अंधविद्यालय प्लॅटिनम जुबली सभागृह, दक्षिण अंबाझरी मार्ग इथं आयोजित करण्यात येणार आहे. या महोत्सवाचं हे अठरावं वर्ष आहे. या कार्यक्रमात गायन आणि नृत्याचं सादरीकरण केलं जाईल. जागतिक लोकसाहित्य दिनाच्या निमित्तानं भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयातर्फे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर इथं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत महाराष्ट्रातील लोककला हा कार्यक्रम संध्याकाळी सहा वाजता सांस्कृतिक केंद्र परिसरात दाखवण्यात येणार आहे. या कार्यक्रमात पोवाडा, गोंधळ, भारूड आदी लोककला सादर होतील. स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ संचालित महिला महाविद्यालय नंदनवनच्या इंग्रजी विभागातर्फे दिवा फडणवीस व्याख्यानमालेचं आयोजन चोवीस ऑगस्ट रोजी करण्यात आलंय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस विषयावर दुपारी साडेबारा वाजता होणाऱ्या या व्याख्यानमालेत अकोल्याच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीचे माजी प्राचार्य डॉक्टर अनंत मराठे आपले विचार मांडतील. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीनं शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आंतर महाविद्यालयीन युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. प्रवेश अर्ज आणि प्रवेश शुल्क पाठवण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.